raigad जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जय भवानी वाशी, वरसुआई वाशी व वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा अजिंक्यपद व प्रौढ गट पुरुष आणि महिला जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन वाशी वढाव रोडजवळील छत्रपती संभाजी महाराज मैदानावर करण्यात आलं. यावेळेस नामदार bharat gogavale यांनी आपले विचार मांडले. यावेळेस युवा नेते तथा वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाचे आयोजक वैकुंठ पाटील, सचिव मिलिंद पाटील यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस नामदार bharat gogavale यांनी स्पर्धेला उपस्थित राहून मार्गदर्शन केले, तसंच खेळाडूंना प्रोत्साहन देत खेळाचा आनंद देखील लुटला.
सलग चार वेळेला आमदार होण्याचा मान या मला लोकांनी मिळवून दिलाय. असं काय वेळेला लोकांनी सांगितलं होतं की तीन नंतर चौथा आम-, चौथ्या वेळेला होत नाही mahadचा आमदार, कारण प्रभाकर मुळे तीन वेळा झाले, नानासाहेब पूर्वे तीन वेळा झाले, पण भरत शेठने रेकॉर्ड तोडला आणि असा उत्तुंग चौकार मारला की तो झेलच त्यांना सापडला नाही. आणि म्हणून मंडळी, आज मी नामदार आहे. मी नेहमी लोकांना सांगत आलेलो आहे, माणूस किती मोठा झाला तरी त्यांनी जमिनीवर चालायचं असतं. जो हवेत चालायला गेला तो पडला समजायचा. आम्ही सांगितलं, आम्ही आमदार असो, नामदार असो, मंत्री असो किंवा संत्री असो, परंतु आपण जमिनीवर चालायचं आणि सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवायचंय. आम्हाला शेठ बोलतात, असं कडा हातात आहे म्हणून कोणी देव जाऊ नका. म्हणजे मनाचा दिलदारपणा लागतो. काय सांगितलंय, घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, त्याला काय अर्थ नाही आहे. तुम्ही श्रीमंताच्या घरी गेला तर गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात आणि निघायच्या टायमाला बोलतात, अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. त्याला अर्धा तास तुझं घर दाखवतो, बायकोला दिसलो नाही मी घर बघतो इथे. तुम्ही गरीबाच्या घरी जा, आपली माय माऊली लगेच बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, चहा ठेवणार. आमच्या ग्रामीण भागामध्ये उशिरा गेलो रात्री तर बोलणार थांबा आता, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी गेलो तर काय बोलणार, एवढ्या लवकर आलात घरी करा आणि मग जा. ही आत्मीयता असते. गरीबाचा आशीर्वाद हा मनापासून आणि हृदयापासून असतो, त्यामुळे त्याला कधी मरण नाही. तुमची जर नियत आणि नीतिमत्ता चांगली असली ना, तुम्हाला कोणी हरू शकत नाही. यावेळेला आम्हाला बऱ्याचशा लोकांनी प्रयत्न केला पण तो यशस्वी झाला नाही आहे. आमची नियत नीतिमत्ता चांगली होती, कारण आम्ही शेठ आहोत, पण ते गरीबाचे शेठ आहोत, म्हणून गरिबांनी आम्हाला निवडून दिलेला आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विसरू शकत नाही. म्हणजे आज येता येता आपण
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.